नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ खूप छान आणि इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की नवीन वर्ष चालू व्हायच्या आधी घरातून कुठल्या 4 वस्तू घराच्या बाहेर काढायच्या ते पाहायचं आहे. जसं की आता नवीन वर्ष 2 किंवा 3 दिवसावरच येऊन ठेपलेला आहे, व्हिडिओ काढायला आपल्याला थोडासा वेळ झाला. तर वस्तू नंबर 1 आहे, जे की आपल्या स्वयंपाकघरात जी आपण भांडी वापरतो त्यात असं एखादं भांडं असतं की जे चिरलेलं तरी असतं, नाहीतर कुठेतरी तुटलेलं असतं. जसं की कप असतो, कपाचा कान मोडलेला असतो, तरी पण आपण तो वापरात ठेवतो. त्यामुळं काय होतं की आपल्या स्वयंपाकघरात नकारात्मकता निर्माण होते, त्यामुळं आपले म्हणजे जे आपण व्यवहार करतो ते पूर्ण होत नाहीत, पैशाची चणचण जाणवते आपल्याला. त्यामुळं असल्या म्हणजे तुटलेल्या किंवा चिरलेल्या किंवा दांडा नसलेल्या वस्तू, म्हणजे स्वयंपाकघरात जी तुटक्या वस्तू आहेत त्या पहिलं सर्वप्रथम आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. वस्तू नंबर 2, जसं की आपण आपल्या घरामध्ये जे लहान मुलं असतात त्यांचे कपडे किंवा आपले स्वतःचे सगळ्यांचे घरातल्या माणसांचे कपडे जे आपण वापरत नाहीत, थोडेफार फाटलेले असतात, ते असेच पडलेले असतात घरात कुठेतरी, ते पण आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतात, आपली ग्रोथ रोखतात. त्यामुळे एकतर तुम्ही त्या वस्तू वापरताना जसं की थोडंफार फाटलेलं जर असेल शिवून घेऊन वापरू शकता, नसेल तुम्हाला वापरायचं त्यांना पण नवीन वर्ष चालू व्हायच्या पहिलं घराच्या बाहेर काढा. वस्तू नंबर 3, जसं की आपल्या घरामध्ये इलेक्ट्रिक वस्तू असतात, जसे की फॅन, फ्रीज, कूलर, छोट्या मोठ्या अशा इलेक्ट्रिक वस्तू ज्या की काहीच कामाच्या नसतात तरी पण आपण सांभाळून ठेवल्या असतात. म्हणजे ते आपल्याला त्यांना एकतर तुम्ही दुरुस्त करून घ्या, नाहीतर मग त्यांना पण घराच्या बाहेर काढा. आणि सगळ्यात चौथी म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट वस्तू म्हणजे आपल्या घरात बंद पडलेलं घड्याळ, मग ते भिंतीवरला असो किंवा हातातला असो, हे जर घड्याळ बंद पडलेलं असलं तर सगळ्यात पहिलं तुमची ग्रोथ रोखतं, तुमच्या घरात येणारा पैसा थांबवतो. जसं की टाइम चालू असेल तरच आपलं म्हणजे ग्रोथ पण चालू असते. जर तुम्हाला नसेल जे तर तुम्ही ते नीट करून व्यवस्थित वापरताना चालू करून घ्या, नाहीतर मग शक्य नसेल तर त्याला पण घराच्या बाहेर पाठवा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी.